सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे हिम्मत कोळी यांनी विजयाचा दावा केला आहे. सांगली लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे हिम्मत कोळी यांनी या निवडणुकीत आपल्या विजयाचा दावा केला. चौथा पर्याय म्हणून आपला जनता विचार करत असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत हिम्मत कोळी हे अपक्ष म्हणून निवडणूक लढवतात. प्रस्थापितांच्या विरोधात आपली लढाई असून विकासाच्या मुद्द्यावर आपण संघात गाठीभेटी प्रचार केला असून जिल्ह्यात विदारक परिस्थिती असल्यानं जनतेचा तिन्ही प्रस्थापित उमेदवारांना पर्याय म्हणून जनता माझ्या मागे राहील असा विश्वास अपक्ष उमेदवार कोळी यांनी व्यक्त केला.
तेवीस तारखेला या सांगली जिल्ह्यातील लोकसभेच्या निवडणुकीला मी उभा आहे. मी सर्व जिल्हाभर फिरतोय, अर्ज भरल्यापासून जवळजवळ संपूर्ण जिल्हाभर फिरतोय. त्या जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे ती इतकी वाईट आणि इतकी बेकार परिस्थिती आहे, ती लोकं त्या लोकांना प्रस्थापितांना मतं कशी देतात हेच मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. जवळजवळ तीस तीस चाळीस चाळीस एकरचे मालक कट्ट्यावर बसलेले असतात, दुपारी पानाने खेळत बसलेले असतात म्हणा किंवा बेकारीनं बसलेले असतात. तिथं शेतीचा पाण्याचा विषय काढल्यावर त्यांनी म्हणतात तुम्ही प्यायच्या पाण्याचा विषय करा, म्हणजे शेतीच्या पाण्याचा विषय लांब आहे, प्यायचं पाणी आठ आठ दिवसातून एक वेळा येतं. ही परिस्थिती आहे. साठ वर्ष झालं ही लोकं काय करतात याचं अजून मला उत्तर कळालेलं नाही. आणि ह्यांचा प्रचार काय चालू आहे की हा बाद आहे, हा बाद आहे, हा बाद आहे, नुसता एकमेकावरती आरोप करतात, पण ह्या जिल्ह्यातल्या विकासाच्यावरती एक शब्दही बोलायला ही लोकं तयार नाहीत. त्यामुळं ह्या तिघांचं सोडून त्यांना एक चौथा पर्याय पाहिजे, तो चौथा पर्याय त्यांनी मला निवडलेला आहे असं मला दिसतंय आहे. सर्व समाजाचा जो पाठिंबा मला वाढलेला आहे, मी संपूर्ण गावागावात फिरलेलो आहे, प्रत्येक घराघरात गेलेलो आहे, वाड्या वस्त्यावरती गेलेलो आहे. त्या लोकांचं म्हणणं असं आहे की फक्त पाणी, त्यांनी कन्नडमध्ये जतमध्ये भागामध्ये तर ते कन्नडमध्ये म्हटलं तर नीर तोगा नीर तोगा, मला काय त्यातला विषय कळाला नाही, फक्त पाणी पाहिजे, बाकीचं काय नको, ते वर्ण देतो जेवढंच पाणी मला मिळते, ही परिस्थिती आहे. ही एक करत असताना समाजामध्ये आमच्या फिरलो तर समाजामधली पण परिस्थिती आमची इतकी वाईट आहे की आमच्यातले सर्व लोक बेकार आहेत. ती परिस्थिती सर्व समाजाची आहे. तर त्या सर्व समाजांना व आमच्या माझ्या कोळी समाजाला न्याय देण्यासाठी, त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये उभा आहे. सर्व जनता माझ्या पाठीशी आहे, समाज पाठीशी आहे, सर्व बहुजन माझ्या पूर्णपणे खंबीर पाठीशी आहे. आणि एवढं या ठिकाणी निश्चित.